नमस्कार मंडळी, रब्बी मक्यातून भरघोस उत्पन्न काढायचं आहे तर मग आज आपण एका अशा जबरदस्त फवारणीबद्दल बोलणार आहोत जी खरं तर तुमच्या पिकाचं नशीबच बदलू शकते. हो, ही एकच फवारणी जी पिकाला एकदम मजबूत बनवेल आणि उत्पन्न तर हमखास वाढवेल. चला तर मग पाहूया हे काय रहस्य आहे. तर चला, आपण थेट शेतातच उभे आहोत असं समजूया. आपलं मक्याचं पीक आता साधारण 35 ते 40 दिवसांचं झालंय. काय जोमात वाढतंय नाही का? आणि हो, हीच ती वेळ आहे, हीच ती योग्य वेळ आहे जेव्हा आपल्याला एक जबरदस्त पानावरील फवारणी करायची आहे.
पण थांबा, मनात प्रश्न येतोय ना की हेच 35 ते 40 दिवस इतके महत्वाचे का? म्हणजे या काळात असं नेमकं काय घडतं की एक साधी फवारणीसुद्धा अक्षरशः जादूसारखं काम करते?
याचं उत्तर ना पिकाच्या वाढीच्या टप्प्यातच लपलेलं आहे. बघा, याच दिवसांमध्ये मक्याचं रोप आपलं खोड एकदम वेगाने वाढवतं आणि त्याचवेळी आतल्या आत कणसाची निर्मितीसुद्धा सुरू होते. याचा सरळ अर्थ काय, तर पिकाची भूक, त्याच्या पोषणाची गरज अचानक खूप वाढते. मग आता या महत्त्वाच्या टप्प्यावर पिकाला नक्की द्यायचं तरी काय? तर त्यासाठीच आपल्याकडे एक खास पॉवर पॅक रेसिपी आहे. यात फक्त 5 मुख्य घटक आहेत, पण ते एकत्र आल्यावर पिकाला एक नवी ऊर्जा देतात आणि येणाऱ्या धोक्यापासून त्याचं संरक्षण करतात.
यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे 13-40-45 म्हणजे पोटॅशियम नायट्रेट. हे काय करतं, तर हे खोडाला एकदम पोलादासारखी ताकद देतं आणि आतून कणीस भरायला मदत करतं. आणि सध्या पिकाला याचीच तर सगळ्यात जास्त गरज आहे.
दुसरा घटक आहे बोरॉन. आता याचं काम काय, तर याच्यामुळे ना कणसाच्या शेंड्यापर्यंत दाणे एकदम व्यवस्थित भरतात, कणीस पोकळ राहत नाही. आपल्याला तर प्रत्येक दाणा महत्त्वाचा आहे आणि बोरॉन बरोबर तेच काम करतं.
तिसरा घटक आहे अमिनो ॲसिड किंवा सीवीड. बघा, हवामानात अचानक बदल होतो, कधी थंडी वाढते, कधी ऊन जास्त होतं, याचा पिकावर ताण येतो. तर हे अमिनो ॲसिड एका टॉनिकसारखं काम करतं आणि पिकाला कोणत्याही ताणतणावातून बाहेर काढतं.
आता चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक स्पिनेटोरॅम. या काळात पोंग्यामध्ये लपून बसणारी अमेरिकन लष्करी अळी, अरे बाप रे, ती पिकाचं सगळ्यात जास्त नुकसान करते. तिच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी हा एक रामबाण उपाय आहे.
आणि आपला पाचवा शेवटचा घटक आहे स्टिकर. ह्याचं काम खूप सोपं पण महत्त्वाचं आहे. आपण जे मिश्रण तयार केलंय त्याचा प्रत्येक थेंब पानावर चिकटवून ठेवणं आणि आतपर्यंत पोहोचवणं. यामुळे काय होतं, तर फवारणीचा आपल्याला 100% फायदा मिळतो.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, याचं प्रमाण किती घ्यायचं? तर नीट ऐका. प्रति एकर 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला घ्यायचंय 13-0-45 1.5 ते 2 kilo, boron 200 gram, amino acid 500 milli, spinetoram 40 ते 50 मिली आणि स्टिकर 30 ते 40 मिली. हे प्रमाण अगदी अचूक ठेवा, कारण योग्य प्रमाणातच खरा रिझल्ट मिळणार आहे. चला, आपलं मिश्रण तर तयार झालंय, पण खरी कमाल आहे ती फवारणीच्या योग्य पद्धतीत. तर मग बघूया ही फवारणी नेमकी कशी करायची.
प्रभावी फवारणीसाठी फक्त चार गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे सगळे घटक स्वच्छ पाण्यात पूर्णपणे विरघळले पाहिजेत. दुसरं, प्रति एकर 200 लिटर पाणीच वापरायचं, कमी अजिबात नाही. तिसरं, योग्य वेळ निवडायची. आणि चौथं म्हणजे फवारा मारताना औषध सगळ्या पानांवर आणि विशेषतः पोंग्यामध्ये पोचलं पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि हो, वेळेबद्दल मी पुन्हा एकदा सांगतोय, कारण हे खरंच खूप महत्वाचं आहे. फवारणी फक्त आणि फक्त सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा करा, कारण कडक उन्हात फवारणी केली तर काय होतं, औषध उडून जातं आणि मग पिकाला फायदा होण्याऐवजी नुकसानच होऊ शकतं. आता थोडं यामागचं विज्ञान पण समजून घेऊया की नाही? म्हणजे हे पाच घटक एकत्र आल्यावर नेमकं असं काय करतात की पिकाचा पूर्ण कायापालटच होतो. हे बघा, हे मिश्रण इतकं प्रभावी का आहे? 13-0-45 मधलं पोटॅशियम खोडझाड करतं, त्यामुळे पीक वाऱ्यात लोळत नाही. बोरांमुळे परागीभवन चांगलं होतं, त्यामुळे कणसं पोकळ राहत नाहीत. अमिनो ॲसिड्समुळे प्रकाश संश्लेषण क्रिया सुधारते आणि पीक कोणत्याही ताणातून सहज बाहेर येतं. आणि स्पिनेटोरॅम ते तर लष्करी अळीला स्पर्श करून आणि तिच्या पोटात जाऊन अशा दोन्ही बाजूनी संपवतं. चला, आता आपण जे काय केलं त्या मेहनतीचा शेतावर पाय परिणाम दिसतो ते पाहूया. म्हणजे योग्य वेळी केलेल्या या फवारणीमुळे पिकात नेमके कोणते चांगले बदल दिसतात?
ही तुलना बघितली की सगळं काही स्पष्ट होतं. जर ही फवारणी केली नाही तर लष्करी अळीचा धोका, कमजोर खोड आणि पोकळ कणसं या समस्या येतातच. पण ही एक फवारणी केल्यानंतर काय होतं, तर पोंगा एकदम स्वच्छ आणि सुरक्षित राहतो, खोड जाड आणि मजबूत बनतं आणि पिकाची ताण सहन करण्याची ताकद कित्येक पटींनी वाढते. फरक तुमच्या समोर आहे.
आणि याचा अंतिम परिणाम काय, तर एक